खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
लाडकी बहीण योजनेचे पैसे काढण्यासाठी महिलांची बँकेत तोबागर्दी. राज्य सरकारने जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे हे मंजूर झालेल्या महिलांच्या खात्यावर जमा होत आहेत. सध्या इचलकरंजी व परिसरात असणाऱ्या बँकांमध्ये जमा झालेले पैसे काढण्यासाठी महिलांची बँकेत तोबागर्दी होताना दिसून येत आहे.
सोमवारी राखी पौर्णिमेच्या अगोदर राज्य सरकारकडून महिलांना रक्षाबंधनची ओवाळणी म्हणून महिलांच्या खात्यात प्रत्येकी तीन हजार रुपये जमा करण्यात येत आहेत. हे पैसे काढण्यासाठी महिलांची राष्ट्रीयकृत बँकेच्या समोर तसेच multi state bank, K D C C, post खाते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी होताना दिसतीये. तर सध्या मंजूर झालेल्या अर्जांपैकी पंच्याहत्तर टक्के महिलांच्या खात्यावर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झालेत. तर उर्वरित महिलांचे बँक खात्याशी आधार कार्ड लिंक नसलेलं पैसे जमा झाले नाहीत. यामुळं अनेक महिला बँकेमध्ये खात्याशी आधार कार्ड लिंक करण्याकरता गर्दी करत होत्या. एकंदरीत रक्षाबंधन अगोदर महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झाल्यानं महिला वर्गातून आनंद व्यक्त होताना दिसतोय. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.